नमस्कार मंडळी, काहे दिया परदेस फेम अभिनेत्री सायली संजीवच्या घरी देखील गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. अनेक वर्ष सायलीच्या घरी बाप्पा विराजमान होतात. यंदा सायलीच्या घरचा बाप्पा खूप स्पेशल होता. आपल्याकडे स्त्रिया गणपतीची स्थापना करत नाही अशा प्रथा आहेत. मात्र सायलीच्या हातून अनेक वर्षापासून गणपतीची स्थापना करण्यात येते. यंदा सायलीनं तिच्या भाचीबरोबर बाप्पाची स्थापना केली. सायलीनं तिच्या घरच्या गणपती बाप्पाचे फोटो शेअर केले आहेत. सायलीनं बाप्पाच्या पूजेसाठी खास गुलाबी रंगाची साडी नेसली होती. मराठमोळा साज करून सायली पूजेला बसली होती असं म्हणत सायली गणपती बाप्पाचे फोटो शेअर केलं. सायलीकडे गौरी देखील येतात. त्यांच्याकडे असलेले गौरीचे मुखवटे हे 150 वर्ष जुने आहेत. सायली म्हणते, 8 वर्षापूर्वी मी स्वतः बाप्पा बसवायला लागले. तो माझ्यासाठी खूप खास होता. आपल्याकडे मुली गणपती बसवत नाही असं म्हणतात, पण मी नऊवारी साडी आणि साज शृंगार करून बाप्पा बसवते असं तिनं मागील वर्षी एका मुलाखतीत सांगितलं होतं. सायलीच्या वडिलांचं काही वर्षाआधी निधन झालं. वडिलांच्या निधनानंतर सायलीच्या भावाला मुलगी झाली. तिच्या येण्याने त्यांच्या आयुष्यात नवचैतन्य आलं. यंदा भाचीला मांडीवर बसून आम्ही दोघींनी गणपती बाप्पाची स्थापना केली असं सायलीनं सांगितलं.